मनरेगाचे नाव बदलण्याच्या भाजपच्या हालचालींचा निषेध. पापाची तिकटी येथे इंडिया आघाडीचे जोरदार आंदोलन. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी कायदा मनरेगा यामधील महात्मा गांधीजींचे नाव हटवून कायद्याचे नाव बदलण्याचे विधेयक केंद्र सरकारकडून आणले जात असल्याच्या विरोधात इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या वतीने पापाची तिकटी येथील महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ आज बुधवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, ऋतुराज संजय पाटील यांच्यासह आघाडीतील विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आंदोलकांनी मनरेगासारखी गरिबांना थेट रोजगार देणारी, ग्रामीण अर्थव्यवस्थेला आधार देणारी योजना निधी कपात करून व नाव बदलून हळूहळू बंद करण्याचा डाव सरकार रचत असल्याचा आरोप केला. केवळ नावाला आकर्षक पण प्रत्यक्ष लाभ न देणाऱ्या योजना पुढे आणून जनतेची दिशाभूल केली जात असल्याचेही त्यांनी सांगितले. लाखो कुटुंबांच्या उपजीविकेचा आधार असलेल्या मनरेगामधून महात्मा गांधीजींचे नाव हटविणे हा जाणीवपूर्वक केलेला अन्याय असून तो निषेधार्ह असल्याच्या भावना व्यक्त करण्यात आल्या. या आंदोलनात शिवसेना उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, काँग्रेस शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राजेश लाटकर, राष्ट्रवादीचे व्ही बी पाटील, मी भारतीयचे चंद्रकांत यादव, बबनराव रानगे, तौफिक मुलाणी, दिलीप पवार, भारतीताई पवार, दुर्वास कदम, अभिषेक मिठारी, गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले, बयाजी शेळके, दीपक थोरात, उदय पोवार यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.